राज्यातील काजू दर कमी झाल्याने उत्पादन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी गोव्याच्या धर्तीवर अनुदान देण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले. काजू प्रक्रिया उद्योगाबाबत आणि काजू बियाणे अनुदान विषयी विधान भवनात आयोजित बैठकीत यावरती चर्चा झालेली आहे. या चर्चेत असं झालेलं आहे की राज्यातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि कोल्हापूर जिल्ह्यात कोकणाशी संबंधित भागात काजूचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. परंतु काजू बीला हमीभाव नसल्याने आणि काजूच्या दरामध्ये दरवर्षी अस्थिरता असल्याने व्यापारी कमी दर दराने काजू काजू खरेदी करतात. त्यामुळे काजू बागायतदार शेतकरी आर्थिक संकटात सापडत आहे. याकरिता काजू उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या आणि लोकप्रतिनिधींच्या सूचना मागविण्यात येणार आहेत. तसेच तीन वर्षाचा काजू उत्पादन आणि क उत्पादन खर्च याचा अभ्यास करून शेतकऱ्यांना काजू उत्पादन करण्यासाठी प्रोत्साहन देण्याकरिता अनुदान देण्यासाठी किती निधीची तरतूद करावी लागेल याचाही अभ्यास करून प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना यावेळेस देण्यात आलेल्या या बैठकीमध्ये. त्यामुळे नुकसान झालेल्या आणि नुकसान होत असलेल्या काजू उत्पादन शेतकऱ्यांना आता अनुदानाची प्रक्रियासुद्धा सुरू केली जाणार आहे. या बैठकीत असं सांगितलं गेलेलं आहे की जे नुकसान झालेलं आहे काजूचं आणि होत आहे, कसं होतं आहे, त्याला अनुदान कसं देण्यात येईल, त्याच्यावरती अभ्यास करण्यासाठी कमिटी कशी तयार केली आणि त्यांचा अभ्यास करावा लागेल, तो अभ्यास कसा करायचा यासाठी प्रस्ताव सादर करायचा, तो प्रस्ताव किती कोटीचा आहे हा प्रस्ताव सादर करून तो शासनाला सबमिट करायचा आहे. तो सबमिट केल्यानंतर <clears throat> यावरती विचार करून त्या शेतकऱ्यांना जे पात्र शेतकरी होतील त्यांना अनुदान मिळणार असंही या बैठकीत सांगितलं गेलेलं आहे.